झाडांवरती कविता लिहिणं, त्या सादर करणं हे सोपं असेल कदाचित, पण सोपं नसतं झाड होणं. सोपं नसतं झाड होणं, मातीमध्ये रुजून येणं. सोपं नसतं झाड होणं, मातीमध्ये रुजून येणं, एका एका श्वासासाठी आभाळाचं ऋण घेणं. सोपं नसतं झाड होणं. सूर्य डोई घ्यावा लागतो, सूर्य सूर्य डोई घ्यावा लागतो, तशात कोणी सावली मागतो. सूर्य डोई घ्यावा लागतो, तशात कोणी सावली मागतो, आणि बसेल त्याला झुळूकभर वारासुद्धा द्यावा लागतो. सोपं नसतं मागेल त्याला मागेल ते ते देत जाणं. सोपं नसतं मागेल त्याला मागेल ते ते देत जाणं. सोपं नसतं झाड होणं, मातीमध्ये रुजून येणं. तळाखालच्या कातळाशी, झाडाखाली जो पाषाण आहे त्या तळाखालच्या कातळाशी लढता येत नाही. तळाखालच्या कातळाशी लढता येत नाही आणि घाव दिले कुणी तरी रडता येत नाही. सोपं नसतं ओठ शिवून सगळं सगळं सोसत जाणं. सोपं नसतं झाड होणं, मातीमध्ये रुजून येणं, एका एका श्वासासाठी आभाळाचं ऋण घेणं. सोपं नसतं झाड होणं. नव्यासाठी जुनं निमूट सांडून द्यावं लागतं. पानगळ जी होते झाडांची. नव्यासाठी जुनं निमूट सांडून द्यावं लागतं आणि ऋतू ऋतू म्हणेल तसं जगून घ्यावं लागतं. ऋतू ऋतू म्हणेल तसंच जगून घ्यावं लागतं. सोपं नसतं आयुष्याचं खोल खोल गाडून घेणं. सोपं नसतं झाड होणं, मातीमध्ये रुजून येणं, एका एका श्वासासाठी आभाळाचं ऋण घेणं. सोपं नसतं झाड होणं. आपण लक्षात घेऊयात, सोपं नसतंच हो झाड होणं.
झाडांच्या कत्तली विरोधात आज भारतातल्या प्रत्येक प्रत्येक शहराची ही स्थिती आहे. झाडांच्या कत्तली विरोधात आंदोलन करणाऱ्यांच्या भावना, झाडांच्या कत्तली विरोधात आंदोलन करणाऱ्यांच्या भावना सरकारी आदेशाच्या बुलडोझर खाली चिरडल्यानंतर, त्यानंतर आकाशाचे तुकडे करून फ्लॅटमध्ये राहणाऱ्या, आकाशाचे तुकडे करून फ्लॅटमध्ये राहणाऱ्या संवेदनशील माणसाकडे आता एकच पर्याय उरला हो. कोणता? तर झाडांना कुंड्यांमध्ये वाढवून, झाडांना कुंड्यांमध्ये वाढवून त्यांना पाळीव करणे, झाडांना पाळीव करणे. पण झालं असं की कुंड्यांमध्ये पाणी घालून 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 झाडांना वाढवलेलं हे चिमूटभर समाधान फ्लॅटमधलं, कुंड्यांमध्ये पाणी घालून घालून झाडांना वाढवलेलं हे चिमूटभर समाधान फ्लॅटमधलं, तो कोपऱ्यातला वाढ खुंटवलेला बोन्साय तो हिरावून घेतो क्षणार्धात. आता काय करावं फ्लॅटमधील संवेदनशील माणसाने? कुणाविरुद्ध आंदोलन करावं या इनर कॉन्फ्लिक्टच्या विरोधात? कुठे करावं? आणि शहरातल्या कोणत्याही माणसाला या प्रश्नाचं उत्तर देता येतंय का बघा. आंदोलन कुठे करायचं याच्या विरोधात?
जड़ें धरती से जोड़ने की इच्छा, ध्यान से सुनिए। जड़ें धरती से जोड़ने की इच्छा, आकाश छूने की इच्छा, बाहें फैलाने की इच्छा और हवा के साथ गाने की इच्छा, इस तरह जन्म लेता है एक पेड़, एक फूल और एक फल। देखिए, यूं तो धरती कम न थी, पहाड़ थे, नदी और तालाब भी थे, फिर भी हमने एक संस्कृति का विकास किया। कौन सी संस्कृति? गमलों में पेड़ लगाने की, गमलों में फूल खिलाने की और इन गमलों को घर के किसी कोने में सजा के रखने की। हाँ, हालांकि हम बहुत खुश थे गमलों में पेड़ लगाकर उन्हें आए नन्हे नन्हे फूलों को, फलों को देखकर और एक विशालता को संकीर्णता में कैद कर। लेकिन ये एक चाल थी, गमलों में पेड़ लगाना एक चाल थी धरती और जड़ों के विरुद्ध, बाहों के विरुद्ध, ऊंचाई के विरुद्ध और सपने और संगीत के विरुद्ध भी। लेकिन इससे बेखबर होकर हमने देखा देखी अंधाधुंध गमले लगाए और पूरी धरती को अपने अपने गमलों में बांट लिया। फिर एक दिन ऐसे ही सुबह गमले लगाते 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 हमने खुद ही को गमलों में खड़ा पाया।
रूपांतरण और मूल्यों के मरने की प्रक्रिया, रूपांतरण और मूल्यों के मरने की प्रक्रिया कुछ ऐसे ही चुपके से होती है कि आदमी को आभास तक नहीं होता और अंदर से पूरा का पूरा खाली हो चुका होता है. हाँ, सिर्फ उसकी खाल बची रह जाती है, जिसे हम खाल का मोटा होना कहते हैं. नुकीले से नुकीला शब्द भी इस गमले में आते ही कुंद हो जाता है, ऊँघने लगता है और कहीं हो रहे हमले से बिल्कुल अनजान बन जाता है, बिल्कुल अनजान. अरे, उदार से उदार धर्म भी, उदार से उदार धर्म भी इस गमले में आते ही काठ बन जाता है और राजनीति की सिगड़ी सुलगाने का सामान बन जाता है. होता यूं है, होता यूं है कि इस गमले में आते ही एक विराट हरित भावना पीली पड़ने लगती है और रंग बदलने की कला में माहिर हो जाती है. लेकिन याद रहे, याद रहे कि जड़ें रुद्ध होने से ऊंचाई भी रुद्ध हो जाती है और विस्तार सीमित होने से संवेदना भी सिकुड़ जाती है. फिर एक दिन क्या होगा? एक दिन एक चुल्लू भर की गहराई हमारे लिए काफी होगी और एक कुकुर मुत्ते की ऊंचाई, यानी एक मशरूम की ऊंचाई हमारा मानक होगी. ये है हम इंसानों ने बनाई हुई गमलों की संस्कृति, हम सब ने बनाई हुई गमलों की संस्कृति.
अंतिम समय, इंसान के अंतिम समय, अंतिम समय जब कोई नहीं जाएगा साथ, एक वृक्ष ही जाएगा. अपनी गौरियों गिलहरियों से बिछुड़कर साथ जाएगा एक वृक्ष. अग्नि में प्रवेश करेगा वहीं मुझसे पहले, अग्नि में प्रवेश करेगा वहीं मुझसे पहले. जी कितनी लकड़ी लगेगी, शमशान की टाल वाला पूछेगा. गरीब से गरीब भी 7 मन तो लेता ही है. तो लिखता हूं अंतिम इच्छाओं में मैं, लिखता हूं मेरे अंतिम इच्छाओं में मैं कि बिजली की दाह घर में हो मेरा संस्कार, ताकि मेरे बाद एक बेटे और एक बेटी के साथ एक वृक्ष भी बचा रहे संसार में, ताकि मेरे बाद एक बेटे और बेटी के साथ एक वृक्ष भी बचा रहे संसार में.
कवी कविता लिहितात म्हणून आपण त्यांना कवी म्हणतो, कवी कवयित्री असं म्हणतो. पण ही जी कविता मी आता सादर करणार आहे तो एक वेगळाच कवी आहे.
बर.
तुम्ही पण म्हणाल की हो वेगळा कवी आहे कविता ऐकल्यानंतर, कारण या कवीने कविता लिहिलीच नाही.
बर.
या कवीने कविता लिहिलीच नाही, कागद झाडाचा बनतो हे कळल्यावर. म्हणाले होते ना मी वेगळा कवी आहे. या कवीने कविता लिहिलीच नाही, कागद झाडाचा बनतो हे कळल्यावर कवी म्हणाला की कागद काळे करण्यापेक्षा वडाचं एक झाड लावू आपण, आणि त्यांनी लावलंही. हे प्रायोगिकच होतं. दरम्यान समकालीन कवितेचं खूप पीक आलं, प्रायोगिक वगैरे कवितांचं, पण या कवीच्या वडाची दखल मात्र कोणत्याही वर्तमानपत्रांनी घेतली नाही.
हं.
समकालीन कविता तिसऱ्या दिवशी फुटाण्याच्या पुडीसाठी शहीद झाली. फुटाण्याच्या पुडी बांधायला त्याचा वापर केला गेला त्या कवितेच्या कागदाचा. समकालीन कविता तिसऱ्या दिवशी फुटाण्याच्या पुडीसाठी शहीद झाली, पण वड मात्र हिरवागार आहे अजूनही. रोज पक्ष्यांचं संमेलन भरतं तिथे न चुकता. वडाकडे बोट दाखवून कवी म्हणतो, हे आपलं पुस्तक आहे.
वा.
गावातले लोक म्हणतात हे याला काही सुचत नाही, हा कसला कवी, असा कुठे कवी असतो का? पण कवी वाचत असतो झाडाखाली हजारो पुस्तकं. कधी अचानक सुचल्यासारखा कवी उठतो, आता वाटतं कविता लिहिणार, पण कवी जातो बांधावर आणि लावतो आणखी एक झाड. गावात त्याला कोणीही कवी म्हणत नाही, कोणीच म्हणत नाही, कारण त्यांनी कागदावर कविता लिहिली नाही ना. पण इथून पुढे वडाच्या सावलीत बसल्यावर सुरू झाली पक्ष्यांची किलबिल. तर नीट लक्ष देऊन ऐका हा, नीट लक्ष देऊन ऐका, तुम्हाला नक्की कविता ऐकू येईल. हा कवी झाडाला पुस्तक म्हणतो. तो झाडाला पुस्तक म्हणतो कारण या झाडाच्या पानांमध्ये खूप काही देण्याची ताकद आहे. मग ही सगळी पानं वाळायच्या आत चाळायला हवीत ना. ही सगळी पानं वाळायच्या आत चाळायला हवीत. कशासाठी? हिरव्यागार कवितेसाठी, हिरव्यागार कवितेसाठी.
वा.
गळण्याधी सळसळुनी रंग उधळीती पाने, आग लागल्या गतराणी, फाग खेळती राने. फुले सांजची सरी सरीनी त्यात ओतिती सोने. फुले सांजची सरी सरीनी त्यात ओतिती सोने. झडती पाने देखील होती अमृत भरले दाणे. झडण्याची चाहूल लागता असा महोत्सव त्यांचा. सणगणुनी पिटितात चौघडा येणाऱ्या मरणाचा. झाडे राने उंच उडविती पर्णातून पताका. शाखा शाखातून टाकीती सुख संतोष शलाका. म्हणती आता अपर्ण हो झेलू हिमसुम वर्षा. हे सामोरे सहर्ष आम्ही नव्या जिण्याच्या स्पर्शा. मीही जाहलो उत्सुक त्यासह अपर्ण होण्यासाठी. रोमांचातून झडती वर्षे रंगत होती पाठी. रोमांचातून झडती वर्षे रंगत होती पाठी.
वा वा.